नमस्कार. दिनांक एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून आपण साजरा करण्यात येत आहे. दिनांक एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी पहिला आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. आझादीच्या या अमृत महोत्सवी वर्षात आपण भव्य प्रमाणात आठवा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करूया. शासनाच्या परिपत्रकाने
एकवीस जून दोन हजार पंचवीस.
हा दिवस आपण आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा करीत आहोत. यामध्ये योग विद्येचा प्रचार व विकास होण्यासाठी शैक्षणिक संस्था, शाळा, महाविद्यालय तसेच विविध ठिकाणी आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यासाठी विविध उपक्रम आयोजित करायचे आहेत. योग दिन व योगाविषयी अधिक माहिती W W W dot Ayush dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आंतरराष्ट्रीय योग दिन कार्यक्रमाचे यशस्वीरित्या आयोजन करून शासनाने वेळोवेळी दिलेल्या निर्देशाचं पालन करून आपल्या शाळा महाविद्यालयामध्ये हा योग दिवस आयोजित करायचा आहे आणि आयोजित केलेल्या या योग दिनाचे सविस्तर फोटोसह अहवाल जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या D S O
Satara D S O at the rate Gmail dot com.
या ईमेलवर पाठ पाठवण्यात यावा. योग दिनी सुरुवातीला योगाभ्यास असणार आहे. त्यानंतर दंड स्थितीतील असणे, त्यामध्ये ताडासन, वृक्षासन, पादहस्तासन, अर्धचक्रासन, त्रिकोणासन, तसेच बैठक स्थितीतील असणे, त्यामध्ये दंडासन, भद्रासन, वज्रासन, अर्धपृष्ठासन, उष्ट्रासन, शशांकासन, उत्तान मंडूकासन, वक्रासन. पोटावरचे आसनेमध्ये मकरासन, भुजंगासन, शलभासन. पाठीवर झोपून असणे सेतुबंधासन, उत्तानपादासन, अर्धहलासन, पवनमुक्तासन आणि शवासन. त्यानंतर कपालभाती, नंतर प्राणायाम, त्यामध्ये आपलं नाडीशोधन प्राणायाम, अनुलोम विलोम प्राणायाम आणि भ्रामरी प्राणायाम याप्रमाणे आपण प्रोटोकॉल आयोजित करण्यात यावा असं सर्व
जिल्हा क्रीडा अधिकारी सातारा.
जिल्हे मी सर्वांना असे जिल्ह्यातील सर्व शाळा महाविद्यालयांना आवाहन करीत आहे. नमस्कार. दिनांक एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून आपण साजरा करण्यात येत आहे. दिनांक एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी पहिला आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. आझादीच्या या अमृत महोत्सवी वर्षात आपण.